आपण बघितलं होतं की एक तरुण किल्ल्यांची साखळी हातामध्ये फिरवत फिरवत दिवाकर पंतांच्या दारात येऊन उभा राहतो आणि दिवाकर पंत त्याला ए म्हणायच्या आतमध्ये तो घरात येतो आणि बस म्हणायच्या आतच तो खुर्चीवर बसतो देखील. दिवाकर पंत त्यांना म्हणतात, मी पाणी घेऊन येतो. पाणी आणण्याच्या उद्देशानं ते किचनमध्ये जातात आणि द्वारकाताईंना म्हणतात, हळू आवाजात म्हणतात, ग कोण आलंय माहिती आहे का? तर द्वारकाताई म्हणतात, कोण आलंय? तर म्हणतात, अगं भास्करराव आलेत. भास्करराव म्हणजे उषाचे धीर. द्वारकाताईंना बरं वाटतं. द्वारकाताई हात पुसत पुसतच बाहेर यायला लागतात आणि दिवाकर पंतांना म्हणतात, बरं झालं ते आले, आता समोरासमोर होऊन जाऊ दे, आपल्याला कळेल तरी नेमकं काय झालं इथे. दिवाकर पंत म्हणतात, अगं नको, जरा हळू बोल, ऐक माझं, थोडं ऐक, आपण असं करू, काहीच बोलायचं नाही, आपण आपण अंदाज घेऊ, त्यांना माहिती आहे की नाही, त्यांच्याकडून येऊ देऊ. जर समजायचं ते स्वतःहून बोलले तर बोलता येईल नंतर, पण जर ते स्वतःहून काही बोलले नाही तर आपलं पेल्यातलं वादळ पेल्यातच संपलं असं समजायचं. द्वारकाताई म्हणतात ठीक आहे. दोघंही बाहेर येतात आणि भास्कररावांना विचारतात, काय कसं काय येणं केलं? ते म्हणतात काय नाही, मुद्दामच आलो होतो. आता मुद्दाम म्हणल्यानंतर ह्यांना परत असं वाटतं हे काहीतरी बोलतील, पण ते असंच वरवरचं बोलत राहतात. मग एकमेकांच्या तब्येतीची चौकशी होते रीतिरिवाजाप्रमाणे आणि नंतर ते संभाषण बंद पडतं. आता हे संभाषण कुठंतरी सुरू करायचं म्हणून परत भास्करराव म्हणतात, मग तुमच्या मुलीचं म्हणजे आमच्या वहिनीचं काही पत्र वगैरे? मग पत्र हा विषय काढल्यावर हे दोघं एकमेकांकडे बघतात, दिवाकर पंत आणि द्वारकाताई. पण म्हण द्वारकाताई म्हणतात, नाही हो, मुली एकदा लग्न करून गेल्यावर तिकडच्याच होतात, कसलं पत्र आणि कसलं काय. आणि मग भास्करराव म्हणतात, आमच्या आप्पाचं काही पत्र? मग विषय थोडासा जवळ यायला लागतो. द्वारकाताई म्हणतात, नाही ना, पत्रच नाही कुणाचं. आणि मग एक शांतता पसरते, कारण भास्करराव त्याच्यासाठीच आलेले असतात. मग भास्करराव म्हणतात, आमच्या आप्पाचं पत्र आलंय ना तुम्हाला दोन चार दिवसांपूर्वी. मग द्वारकाताई म्हणतात, हो ना. म्हणे मग तुम्ही मला सांगितलं नाहीत ते, माझ्या सांगायची वाट बघत होतात का? त्यावेळेला द्वारकाताई म्हणतात, अहो बघा ना, नेमकं काय घडलंय तेच कळेना, डोळ्याला डोळा लागत नाहीये, काय काय घडलंय हे विचारल्यावर भास्करराव म्हणतात, काहीही घडलेलं असलं तरी त्याचा काही उपयोग व्हायचा नाही. द्वारकाताई म्हणतात, म्हणजे एवढं काही घडलंय?
नाही हो, तसं काही घडलेलं नाही. आणि उषाताईसारखी मुलगी मिळाल्यावर गोष्टी इतक्या थराला जायच्या नाहीत, भास्कर म्हणतो. आता भास्कर म्हणतो की तसं नाही हो, म्हणजे आमचे बंधुराजच जरा चक्कर आहेत. आणि नंतर त्याच्या लक्षात येतं की आपल्या बंधुराजांच्या सासरवाडीतच आपण त्यांना चक्कर म्हणतोय. ते तोंड ओठावरून जीभ फिरवतात आणि परत सारवा सारव करत करल्या केल्यासारखं म्हणतात, नाही हो, म्हणजे कसं आहे की म्हणजे अंतःकरणाने वाईट नाही येतो, पण जरा हेकट आहे, म्हणजे आमच्यावर पण थोडा फरतो समजायचं. आता घरात कांदे पोहे केले तर हा म्हणणार बटाटे पोहे काय नाही केले, म्हणजे असं म्हणजे आमच्यावर डाफरलं ना की कधी कधी तर असं म्हणतो, तुम्ही माझे नातेवाईक आहात हे बाहेर सांगायची मला लाज वाटते, असं तो सरळ म्हणतो. सरळ सरळ लगेच नातं तोडायची भाषा. म्हणजे कसं आहे की मी म्हणतोय ना तेच खरं, माझे तर्क तेवढेच बरोबर, माझे ठोकताळे तेवढेच बरोबर, बाकी सगळे नालायक. असा थोडासा विक्षिप्तपणा आहे त्याच्या स्वभावात, असं भास्कर समजावून सांगतो. थोडेसे इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यानंतर भास्कर निघून जातो. आणि मग द्वारकाताई म्हणतात मनाशीच की बरं झालं बाई, हे विशेष असं कारण काही दिसत नाही, पण असा विक्षिप्तपणा नसावा, पण जाऊ द्या, माझी उषा घेईल समजून, माझी उषा ओल्या मातीची आहे, वाकू तशी वाकेल, वळवली तशी वळेल. आणि प्रत्येक आईला स्वतःच्या मुलीची ते त्यांना त्यांचं ते श्रद्धास्थान असतं. माझी मुलगी व्यवस्थितच वागेल, व्यवस्थित जमवून घेईल. आणि कुठलीही मुलगी लग्न झाल्यानंतर ना तिचा स्वभाव कसाही असो, ती काय ललिता पवार व्हायला आलेली नसती सिनेमातली, तिला हम आपके है कौनमधली रेणुका शहाणेच व्हायचं असतं. त्यामुळे त्या आईला, द्वारकाताईंना विश्वास असतो की माझी मुलगी व्यवस्थित निभावून नेईल. या उलट दिवाकर पंत अस्वस्थ झाले. उषानं वाकून वळून काम निभावेल असं त्यांना काही वाटेना. जमवून घेण्याची पाळी येणं म्हणजे कुठेतरी मुळालाच धक्का लागणं. भास्करकडून फार मोठी सांसारिक अडचण, मोठी समस्या समजली असती तर दिवाकर पंतांना बरं वाटलं असतं. आपत्ती पण अशी यावी की त्याचाही हेवा वाटावा आणि व्यक्तीचा कस लागावा. पडून पडायचं तर ठेच लागून पडू नये, दोनशे फुटावरून पडावं, लोकांना कळावं तरी की माणूस किती उंचीवर पोहोचला होता. तसं आपत्तीचंही व्हावं. पण इथं मामला निराळा होता. त्यात नुसतीच खुडबुड होती, प्रचंड स्फोट नव्हता. उषा नुसतीच इथं भरडली जाणार होती, त्यात तिचं भरड नाही कुणाला कळणार नव्हतं, त्यागही समजणार नव्हता. हेकट माणसाशी जमवून घेण्याची तिची शक्ती, विवेक तिनं वाढवत राहायचं.
आणि हेकट माणसानं मात्र घेतेच की नाही जमून, जाते कुठं असं म्हणत आणखीनच हेकट व्हायचं. याला शेवट नव्हता. प्रचंड आघातांनी माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्वतयारी झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यांनीच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा असतो. आणि खरंच आहे हे. भास्करनं भावाच्या स्वभावाची चांगली कल्पना दिली. आपल्याला सावध राहायला मिळालं यामुळं, द्वारकाताई स्वतःशी म्हणतात. दोन तीन दिवस दिवाकर पंत घराच्या बाहेरच पडत नाहीत. त्यांना संजय गिरींकडे महत्त्वाचं काम असतं, पण त्यांना जावंसं वाटत नाही. आणि मग जोशीच येतात, त्यांचे असिस्टंटच येतात दिवाकर पंतांकडे. त्यावेळेला दिवाकर पंत म्हणतात की सध्या काम रहित केलंय, बांधकामाचं काम सध्या रहित केलंय, पुढं ढकललंय. म्हणजे अजिबात करायचं नाही असं नाही, पण पुढं ढकललंय. ते कारण विचारतात जोशी. आणि मग दिवाकर पंत म्हणतात नाही, म्हणजे सध्या ही म्हणते, म्हणजे द्वारकाताई म्हणतात की ते असं जोशींना सांगतात की ही म्हणते की आपण आधी तीर्थयात्रेला जाऊन येऊया आणि नंतर बांधकामाचं बघू. ते जोशी गेल्यानंतर द्वारकाताई पंतांना विचारतात की काय झालं, इतके वर्ष मी प्रपंच केला तुमच्यासोबत, पण तुम्ही हे अचानक माझ्या तुमच्या मनात काय चाललंय हे मला कधी कधी कळतच नाही. हे तीर्थयात्रेचं कसं तुम्ही असं मध्येच कसं काय काढलं? काहीतरी समर्पक कारण नको का गं सांगायला? दरवाजा बंद करता करता दिवाकर पंत म्हणतात. म्हणजे? द्वारकाताईंच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवीत ते म्हणतात, मी घर बांधायचा विचार रहित केलाय. त्यांच्या हातावर आपले हात ठेवून त्यांनी विचारलं, काय सांगता हे? एक वार हिला सगळं सांगायचं असं दिवाकर पंतांच्या मनात आलं, पण पाठोपाठ त्यांना वाटलं आपली खळबळ हिला सांगून तिलाही अशांत का करायचं? आपल्या विचारांची धग आपल्यालाच लागू दे, हिला राहू देत अशीच हसती बोलती. मग ते म्हणाले, तसं काही विशेष नाही, पण मी आपला विचार केलाय की एकदा आपल्या उषाचं गाडं मार्गावर लागू दे, बंगला काय आपल्या हातातला आहे. द्वारकाताईंनी यावर काही विचारलं नाही. बंगल्याचा विचार दूर करणं हे सहजासहजी घडलेलं नाही याची त्यांना खात्री होती. त्याच्या मागं फार मोठा विचार होता, महान त्याग होता. याची कल्पना आता जरी आपल्याला पाहायला मिळत नाही तरी मनातली सगळी खळबळ आपल्याजवळ व्यक्त केल्याशिवाय दिवाकर पंत राहणार नाहीत याची त्यांना खात्री होती. पण या बाबतीत द्वारकाताईचा अंदाज साफ चुकला होता. आपल्या मनात निर्माण झालेली भीती दिवाकर पंत कधीच बोलून दाखवणार नव्हते. उषा केव्हा तरी माहेरी येणार होती. तिचा भार पुन्हा आपल्यावरच पडणार आहे. तिनं चांगलं शिकायला हवं, मोठा कोर्स घ्यायला हवा, आपल्या पायावर उभं राहायला तिनं शिकायला हवं आणि त्यासाठी तिला शिकवण्यासाठी पैसा हवा. म्हणजे फंडाची रक्कम बांधकामात गुंतवता येणार नाही.
बंगला बांधून आपण त्यात उषाच्या काळजीसह वावरणार, बंगल्यातलं वातावरण काळजीनं धुरकटणार, ते काही नाही. बंगल्याचं वेड विसरलंच पाहिजे. उषाचं आणि तिच्या नवऱ्याचं भविष्यात पटेल अथवा न पटेल, पण जावयाचा विक्षिप्तपणा ऐकून दिवाकर पंत धास्तावले ते धास्तावलेच. कारण कोणतं का असेना, चूक कुणाची का होईना, असंतोषाची पहिली ठिणगी पडली की संसार संपला. एकमेकांविषयी मनात एकदा तेढ बसली की आटपलं. काच एकदाच तडकते, वारंवार तडकत नाही. तडकणं संपलं की एकदम एकदम फुटणंच, मधला टप्पा नाही. बंगल्याचा विचार सोडला पाहिजे, तांबड्या फुलांचं वेड विसरलं पाहिजे. मनात ते सद्गदित होतात. एवढं विचारांचं काहूर त्यांच्या डोक्यात माजतं की आता लेकराचं आपल्याला आपलं सगळं बघावं लागेल. अति टोकाचा विचार. ते आनंदित होतात त्यावेळेला पण खूप आनंद होतो त्यांना, आणि दुःखी होतात तर टोकाचे दुःखी होतात. अशा विचारांच्या पगड्यातून दिवाकर पंत बाहेर येईनात. गुलमोहराचं झाड त्यांना आता बघवेना. तो त्यांचा पराभव होता, भंग झालेलं स्वप्न होतं. श्रद्धास्थानाला तडा गेला होता. विसाव्याचं स्थळ आगीचं स्थान ठरलेलं होतं. याच वावटळीत ते बाहेर पडले. लाकूड तोडायला सरळ घेऊन प्लॉटवर गेले. हे झाड तोडायचं असं ते म्हणाले नाही. लाकूड तोडायला, हे झाड तोडायचंच, ते लाकूड तोडायला म्हणाले. लाकूड तोडायला त्यांनी एवढं सुंदर झाड बघून त्याला वाटलं की फक्त फांद्या कापायच्या असतील. तो म्हणतो फक्त फांद्याच ना साहेब? दिवाकर पंत शांतपणे म्हणतात, नाही, मुळासकट तोडायचंय. का हो, असं कशा पायी? चांगलं बेस झाड आहे की, बांधकामात येतं की काय? आरारा लई वांगाळ. मला वाटलं बाबोळ वगैरे असल. झाड वाचवा साहेब, चांगलं आहे. तू काम कर, मला शिकू नकोस, मला हे झाड नको म्हणजे नको. लाकूड तोड्या झाडावर सरड्याप्रमाणे चढला. वरच्या फांदीवर पहिली कुऱ्हाड बसली आणि त्या पहिल्या घावानं दिवाकर पंतांच्या अख्ख्या भूतकाळातील आठवणींवर तडाखा हाणला. दुसऱ्या घावासरशी त्यांचा भविष्य काळ नष्ट केला. तिसरा घाव बसला आणि दिवाकर पंतांना प्लॉटचा वर्ष वाढदिवस आठवला आणि सगळ्या वडिलांच्या आठवणी जाग्या झाल्या असतील. घावा घावा गणिक आठवणींचा मोहर झोडपला जात होता. खाली पडणाऱ्या फांद्या चुकवीत चुकवीत दिवाकर पंत तांबडी फुलं भराभर वेचत होते. वेचता वेचता त्यांना उगीच भास्कर आठवला. त्यांना वाटलं आपण फुलं गोळा करत असताना तो पटकन म्हणेल, चक्कर आहे दिवाकर पंत.